नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार सुट्टे पैसे आणि नोटा एकाच पाकिटात ठेवाल तर कंगाल व्हाल, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वेळ आणि पैसा जपून वापरला नाही किंवा त्याचे नियोजन केले नाही तर भविष्यात रडण्याची वेळ येते. म्हणून या दोन्ही गोष्टींचे नियोजन प्रत्येकाला करता आलेच पाहिजे आणि जिथे आपले प्रयत्न संपतात तिथे ज्योतिषशास्त्राची मदत घेतली पाहिजे. ज्योतिषशास्त्राने दिलेले उपाय पैशांचा ओघ वाढवण्यासाठी प्रभावी ठरू शकतो, ज्यामुळे तुमचे पाकिट रिकामे होणार नाही आणि त्यात कालांतराने पैसेही वाढू लागतील. यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींकडे डोळसपणे लक्ष द्यावे. त्यात मुख्य भाग असतो तो म्हणजे पैशांच्या पाकिटाचा. काही लोकांची पर्स फाटलेली असते तर काही लोक निरुपयोगी वस्तू पर्समध्ये ठेवतात. अशा लोकांना आर्थिकदृष्ट्या अनेक आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. फाटक्या तुटक्या वस्तूंचा वापर दारिद्र्याला आमंत्रण देतो. अलक्ष्मी नकारात्मक ऊर्जा वाढवते आणि पैशांचा क्षय होतो. त्यामुळे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे फाटके पाकिट वापरणे बंद करा. एकतर ते शिवून घ्या किंवा दुसरे पाकिट विकत घ्या, पण फाटके पाकिट वापरू नका. पाकिट पैसे ठेवण्यासाठी असते हे माहीत असूनही आपण त्यात अनेक वेळा बसची, ट्रेनची तिकिटे, मेडिकल किराणा सामानाचे कागद, medical report, passport size photo, देवांचे फोटो, घरच्यांचे फोटो असे कितीतरी सामान ठेवतो. मात्र ज्योतिषशास्त्र सांगते अशा ठिकाणी भावनिक न होता पैशांच्या पाकिटाचा वापर पैसे ठेवण्यापुरताच करावा. अनावश्यक वस्तू काढून टाकाव्या. फार तर लक्ष्मीचा एखादा फोटो किंवा श्रीयंत्र, कुटुंबाचा फोटो आणि गरजेला लागलंच तर असावा म्हणून एखादा passport size photo, credit card, debit card एवढ्याच गोष्टी ठेवा. अनावश्यक व्हिजिटिंग कार्ड ठेवून गर्दी करू नका. पैशांच्या तुलनेत नोटांचे मोल अधिक आहे हे आपण जाणतो. असे असतानाही अनेक जण एकाच पाकिटात पैसे म्हणजे सुट्टे पैसे आणि नोटांची सरमिसळ करतात. ज्योतिषशास्त्र सांगते तसे न करता सुट्ट्या पैशांसाठी छोटी पर्स वापरा आणि नोटा वेगळ्या ठेवा. दोन पाकिटे वापरणे शक्य नसेल तर दोन कप्प्यांमध्ये स्वतंत्र ठेवा. फाटक्या नोटा बदलून घ्या, पण पाकिटात ठेवू नका. नोटा दुमडून न ठेवता व्यवस्थित उघडून शक्यतो ताठ व्यवस्थित ठेवा. मंगळवार तसेच शुक्रवार देवीचे मानून आपण लक्ष्मीचे पूजन करतो. त्या पूजेमध्ये देवीच्या पायाशी वाहिलेल्या अक्षतांचे 4 दाणे अर्थात हळद कुंकू लावलेले तांदूळ पाकिटात ठेवावेत. यामुळे तुमच्या धनसमृद्धीत वाढ होईल आणि पैशांची कधीच उणीव भासणार नाही. आपल्या सर्वांवरती लक्ष्मी मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.